हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. आज तेरा मार्च वार आहे गुरुवार आणि आज आलेली आहे होळी. तर होळीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप मनापासून हार्दिक शुभेच्छा. तर आज हुताशनी पौर्णिमेचा सुद्धा प्रारंभ झालेला आहे आणि होळी हा दिवस आपल्या हिंदू धर्मातील अतिशय महत्त्वाचा दिवस मानला जातो, जो आपण वाईटावर चांगल्याची मात म्हणून साजरा करत असतो. तर होळीच्या दिवशी आपण आपल्या आयुष्यातील सर्व अडचणी, दुःख, दारिद्र्य दूर करण्यासाठी काही वस्तूंची आहुती या होळीमध्ये देत असतो, ज्यामुळे जीवनामध्ये आनंद निर्माण होतो, जीवनात एक सकारात्मकता येते, सुख समृद्धी येते. तर अशा सगळ्या दृष्टीने होळीचा हा सण अतिशय महत्त्वाचा मानला जातो. तसेच हा दिवस लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि धनप्राप्तीसाठी सुद्धा अतिशय शुभ मानला जातो. होळीच्या दिवशी सकारात्मक लहरी या खूप जास्त प्रमाणामध्ये सक्रिय असतात आणि याच सकारात्मक लहरी आपल्या आयुष्यामध्ये याव्यात यासाठी या दिवशी काही प्रभावी असे उपाय जे आहेत तर ते केले जातात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी होळीच्या राखेचा काही प्रभावी असे उपाय सांगणार आहे. तर हे उपाय जर आपण केले तर सर्व अडचणीतून आपली कायमची सुटका होईल. जसं की पैशांच्या अडचणी असतील, आपल्या मागे काही आजारपण असेल, वारंवार आपल्याला अडचणींना सामोरं जावं लागत असेल, घरामध्ये सुख शांती नसेल, घरात पैसा टिकत नसेल, घरातल्या कोणत्याही व्यक्तीची प्रगती होत नसेल किंवा तुमच्या आयुष्यामध्ये वाईट भोग जे आहेत तर ते संपत नसतील, तर तुम्हाला आज होळीच्या राखेचे काही अतिशय प्रभावी असे उपाय जे आहेत तर ते करायचे आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी हा उपाय शेअर करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, होळीच्या दिवशी कोणकोणते उपाय केले जातात, पेटत्या होळीमध्ये कोणत्या वस्तू अर्पण केल्या जातात, त्या वस्तू अर्पण केल्यामुळे आपल्याला कोणतं शुभ फळ प्राप्त होतं, याबद्दलचे बरेचसे व्हिडिओ तुमच्यासोबत मी ऑलरेडी शेअर केलेले आहेत. तुम्ही जर ते पाहिले नसतील तर आवर्जून व्हिडिओ तुम्ही एकदा नक्की पहा. तर होळीची पूजा तुम्हाला कशी करायची आहे, तर बघा, आपण होळी पेटवतो तर त्या होळीची जी राख असते तर ती राख सुद्धा खूप प्रभावी असते. तर त्या होळीच्या राखेचा आपल्याला खूप चांगला असा उपयोग जो आहे तर तो आपल्या आयुष्यामध्ये करून घेता येऊ शकतो. तर पहा, तुम्हाला आज होळी पेटवल्यानंतर जी होळीची राख असते तर ती घरी घेऊन यायची आहे. होळी पेटवल्यानंतर ती राख आहे तर ती बऱ्याच वेळेला गरम राहते आणि त्यामुळे तुम्हाला घाई करण्याची गरज नाही. होळी शांत झाल्यानंतर तुम्हाला चटका बसणार नाही. अशा पद्धतीने एका वाटीमध्ये ती राख जी आहे तर ती घरी आणायची आहे. जर तुम्हाला आज नाही शक्य झालं तर काहीच हरकत नाही, उद्या सुद्धा तुम्ही राखी आणू शकता. तर तुम्ही हा उपाय उद्या जरी केला तरी सुद्धा चालेल. होळीची राख जी असते तर ती अतिशय प्रभावी आणि अतिशय पवित्र अशी मानली जाते. ज्या घरामध्ये ही होळीची राख असते तर त्या घरावरती कोणाचीही वाईट नजरेचा प्रभाव जो आहे तर तो पडत नाही. तुमच्या घराला कोणी कितीही दोष लावण्याचा प्रयत्न केला, कोणी कितीही करणीबाधा करण्याचा प्रयत्न केला, कोणी कितीही टोटके करण्याचा प्रयत्न केला तरी त्याचा कुठल्याही प्रकारचा परिणाम हा तुमच्यावरती किंवा तुमच्या घरावरती होत नाही. इतकी प्रभावी ही होळीची राख मानली जाते. तर ही राख आपल्या घरामध्ये जरी असली ना तरी सुद्धा आपल्याला सर्व दुःखांपासून संरक्षण होतं. तर या होळीच्या राखेला भस्म असं सुद्धा म्हटलं जातं. जेव्हा तुम्ही एक वाटी भरून होळीची राख घरी आणणार आहे तर तेव्हा तुम्हाला सर्वप्रथम त्या राखेचा एक एक तिलक आपल्या घरामध्ये आणि घरातल्या प्रत्येक व्यक्तीच्या कपाळावरती आवर्जून लावायचा आहे. ज्या प्रकारे आपण आपल्या कपाळावरती हळदी कुंकू लावतो त्याच प्रकारे या राखेचा तिलक आपल्याला आपल्या कपाळी लावायचा आहे. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनी आवर्जून हा भस्म किंवा ही जी राख आहे तर ती आपल्या कपाळी लावायची आहे. कारण या राखेपासून बऱ्याच आजारापासून बऱ्याच रोगांपासून आपलं संरक्षण जे आहे तर ते होत असतं. जर आपण ही होळीची राख आपल्या अंगाला लावली तर आपल्याला काही त्वचा रोग जे आहे तर ते सुद्धा निघून जातात किंवा आपल्याला जर कोणी काही करणी बाधा केलेली असेल तर कोणी काही दोष लावलेले असतील तर ते सुद्धा नष्ट होतात. तसेच तुमच्या घरामध्ये एखादी आजारी व्यक्ती असेल, सतत बेडवरती पडून असेल, सतत तिला औषधं चालू असतील तर तुम्हाला काय करायचं आहे, एक ग्लास भरून पाणी घ्यायचं आहे आणि त्या पाण्यामध्ये थोडीशी होळीची राख जी आहे तर ती टाकायची आहे आणि हे जे पाणी आहे तर त्या व्यक्तीला प्यायला द्यायचं आहे. तसेच एका कागदामध्ये तुम्हाला थोडीशी होळीची राखाची जी पुडी आहे तर ती तयार करायची आहे आणि त्या आजारी व्यक्तीच्या बेडखाली तुम्हाला ठेवायचे आहे. हे करून पहा. हा उपाय जर तुम्ही केला तर तुमच्या तुम्हाला त्या व्यक्तीमध्ये नक्की सुधारणा होताना दिसून येईल. तर त्या व्यक्तीचा आजार जो आहे तर तो कुठल्या कुठे पळून जाईल आणि तो तुम्हाला व्यक्ती बरा होताना दिसेल. तुमच्या घरात सुद्धा आजारी व्यक्ती असेल तर हा उपाय तुम्ही त्या व्यक्तीसाठी आवर्जून नक्की करा. त्याचबरोबर तुम्हाला एक वाटी घ्यायची आहे, त्या वाटीमध्ये तुम्हाला थोडीशी राख टाकायची आहे, त्यामध्ये पाणी टाकायचं आहे आणि यानंतर घरात सर्वांनी एक एक चमचा तीर्थ म्हणून ते घ्यायचं आहे. त्यामुळे तुमच्या शरीराचं शुद्धीकरण होत असतं. तुमच्या पोटामध्ये काही आजार असतील तर ते सुद्धा दूर होतात. आपलं शरीर हे पवित्र आणि शुद्ध होत असतं. त्यामुळे हा उपाय सुद्धा तुम्हाला आवर्जून करायचा आहे. आणि याचबरोबर आज रात्री तुम्ही जेव्हा होळी पेटवणार आहात तर त्या पेटत्या होळीमध्ये तुम्हाला एक नारळ अर्पण करायचा आहे. नारळ अर्पण केल्यानंतर तो एखाद्या लांब काठीने तुम्हाला बाहेर काढायचा आहे. थोडासा जळाल्यानंतर तो बाहेर काढायचा आहे. त्यानंतर तो नारळ तुम्हाला तुमच्या घरामध्ये आणायचा आहे. तुम्हाला संपूर्ण घरामध्ये हा नारळ फिरवायचा आहे आणि त्यानंतर तो तुम्हाला निर्माल्यामध्ये टाकून द्यायचा आहे. तो नारळ तुम्हाला खायचा नाहीये, त्यामुळे घरामध्ये असणारे दोष, नकारात्मकता, इडापिडा, दरिद्री ही घरातनं निघून जाते आणि घराची प्रगती व्हायला सुरुवात होते. तर हा एक उपाय सुद्धा तुम्ही आजच्या दिवशी नक्की करा. नारळ काढताना चटका लागणार नाही याची तुम्हाला विशेष सुद्धा काळजी सुद्धा घ्यायची आहे. त्याचबरोबर तुम्हाला एक लाल रंगाचा कपडा घ्यायचा आहे, त्यामध्ये थोडीशी होळीची राख जी आहे तर ती टाकायची आहे आणि गाठ मारून त्याची पोटली तयार करायची आहे आणि ही पोटली जी आहे तर ती घराच्या मुख्य दरवाजाच्या आतल्या साईडला बांधायची आहे. त्यामुळे घरामध्ये कोणतीही नकारात्मकता ही प्रवेश करणार नाही. तर पहा, बऱ्याच वेळेला काय होतं की आपल्या घराच्या बाहेर सुद्धा आपण जात असतो, जेव्हा बाहेरनं आपण आपल्या घरामध्ये येत असतो तर तेव्हा काहीतरी नकारात्मकता जी आहे तर ती आपल्यासोबत येत असते. पण जेव्हा अशी पोटली आपण आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती लावतो तेव्हा ती नकारात्मकता, ती पोटली जी आहे तर ती शोषण घेत असते. कुठलीच नकारात्मकता आपल्या घरामध्ये ती प्रवेश होऊ देत नाही. त्यामुळे ही पोटली तुम्ही बांधू शकता.
तसेच दुसरा सुद्धा एखादा व्यक्ती आपल्या घरामध्ये जेव्हा येत असतो त्याच्या मनामध्ये आपल्याबद्दल काय विचार आहेत हे आपल्याला माहिती नसतं आणि त्यामुळे जर अशी पोटली तुम्ही बांधली तर बाहेरच्या व्यक्तीमध्ये असणारी सुद्धा नकारात्मकता, आपल्याबद्दल असणारे वाईट विचार हे सुद्धा संपून जातात आणि त्याचा परिणाम आपल्या कुटुंबावरती होत नाही. तसेच तुमच्या घरामध्ये सतत आर्थिक अडचणी येत असतील, घरामध्ये पैसा टिकत नसेल, आलेला पैसा कोणत्या ना कोणत्या कारणाने घरातनं निघून जात असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, एक लाल रंगाचा कपडा घ्यायचा आहे, त्यामध्ये थोडीशी होळीची राख ठेवायची आहे आणि ती गाठ मारून ती पोटली जी आहे तर ती पैशांच्या तिजोरीमध्ये ठेवायचं आहे. तुमचा उद्योग व्यवसाय असेल तर तिथे सुद्धा तुम्ही ही पोटली ठेवू शकता किंवा तुम्ही त्याची छोटीशी पुडी बांधून तुमच्या पर्समध्ये किंवा पतीच्या वॉलेटमध्ये सुद्धा ठेवू शकता. लक्ष्मी प्राप्तीसाठी, लक्ष्मीला टिकवून ठेवण्यासाठी, आर्थिक वृद्धी होण्यासाठी ही होळीची राख अतिशय प्रभावी मानली जाते. तर तुम्ही हा एक उपाय सुद्धा नक्कीच करू शकता. त्याचबरोबर होळीची राख जी आहे तर ती आपल्या घराच्या मुख्य दरवाजाचा जो उंबरठा असतो तर त्यावरती सुद्धा थोडी थोडी टाकायची आहे. घराचा मुख्य दरवाजा आपल्या घराचा सर्वस्व असतो. आपल्या घरामध्ये काही सुखदुःख येत असतात तर ते तिथूनच येत असतात आणि जेव्हा आपण अशी राख तिथे टाकतो तेव्हा वाईट गोष्टींपासून आपल्या घराचं, आपल्या कुटुंबाचं संरक्षण होत असतं. वाईट गोष्टी आपल्या घरापासून दूर राहतात आणि त्यामुळे तिथे सुद्धा तुम्हाला थोडीशी होळीची राख जी आहे तर ती आवर्जून टाकायची आहे. त्याचबरोबर आपल्या घराच्या प्रत्येक कोपऱ्यामध्ये सुद्धा थोडी थोडी राख जी आहे तर ती आवर्जून टाकायची आहे. त्यामुळे घरातील वास्तुदोष, पितृदोष, वाईट भोग हे जे आहेत तर ते नष्ट होतात. अशा पद्धतीने तुम्हाला होळीच्या राखेचे काही प्रभावी उपाय जे सांगितलेले आहेत तर ते तुम्हाला आज करायचे आहेत. आज जर तुम्हाला करायला वेळ नाही मिळाला तर तुम्ही हे उपाय सगळे सांगितलेले उद्याच्या दिवशी सुद्धा केले तरीही चालतील. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.